Maharashtra T V nine news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
मांजरी तसेच पुणे जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात बिबट्याचा वावर होताना दिसत आहे. नागरिक दहशतीखाली, प्रशासन सुस्त अशी परिस्थिती. नागरिक प्रशासनाच्या विरोधामध्ये आक्रमक भूमिका आंदोलनाच्या पावित्र्यात आहेत.
पुणे जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी बिबट्याचा वावर अ, दिसत आहे आणि पुणे जिल्ह्यात बिबट्याच्या आणि वन्य प्राण्यांच्या दहशतीखाली सर्वसामान्य नागरिक अ, वावरत आहेत. यावर अ, आपण अ, पाठीमागेही अनेक वेळा आवाज उठवलेला आहे आणि कालही आपण अ, स्वतः अ, बिबट्या ज्या परिसरात अ, वावरतो त्या परिसरात जाऊन आला, याबद्दल आपण काय सांगणार आणि वन विभागाकडे आपण कशा पद्धतीत अ, पाठपुरावा करणार?
काल अ, उंदरे वस्ती व बारंगे वस्ती इथे अनेक महिन्यांपासून बिबट्याचा वावर होता. तो बिबट्या पहिला एकटाच होता नर, आता एक मादी आहे व तिचे दोन बछडे आहेत सात आठ महिन्याचे. तर आमच्या तिथं पाहुण्यांची जागा आहे, प्रमोद उंदरे असतील, अ, परत तुपेंचे एक प्लॉट आहे तिथं, त्यामुळे आमच्या त्यांच्या फार्म हाऊसला सारखं जाणं येणं होतं. तर काल मादीला पाहिल्यानंतर व तिचे बछडे पाहिल्यानंतर शेतकऱ्यांच्या मध्ये घाबराटीचं, भीतीचं वातावरण तयार झालंय. कारण पिकांना पाणी देता येत नाही, पिकं वाळून चाललेत आणि त्या भीतीचं वातावरण असताना मागच्या वेळेस वन खात्याच्या अधिकाऱ्यांना फोन लावून आम्ही बोलवलं होतं, तर पिंजऱ्या संदर्भात त्यांना सांगितलं असताना तर व-, ना-, त्यांचं उत्तर असं होतं, नागरी वस्तीत असल्यानंतर पिंजरा लगेच लावता येतो एका दिवसात, पण शेतात बिबट्या असल्यानंतर पिंजरा लावायला नागपूरवरनं परमिशन आणायला लागती. मग नागपूरवरनं परमिशन येस्तवर दहा शेतकरी तिथं मृत्युमुखी पडतील. हे असले चुकीचे कायदे थोडे तोडले पाहिजे आणि सरळ दृष्टीने ते कायदे तयार केले पाहिजे. आज शेतकऱ्यांमध्ये नाराजीचं आणि भीतीचं वातावरण आहे, कारण तिथल्या स्थानिक आमदारांनीही लक्ष दिलं पाहिजे त्या भागामध्ये की बाबा हे आपल्या नागरिकांना होणारा त्रास तुम्ही फक्त मतदानापुरते त्या नागरिकांकडे जाता का? तर वन खात्याच्या अधिकाऱ्यांना माझं सांगणं आहे, तुम्ही लवकरात लवकर त्याला डाट मारून पकडून तो सुरक्षित ठिकाणी ते बिबटे सोडावे. ते पिल्लं आहेत मांजरीमध्ये, त्यांच्या म्हणण्यानुसार सर्व मांजरी, अ, कोलवडी असेल, थेऊर असेल, या भागामध्ये आठ ते नऊ बिबटे. पण एखाद्या लहान मुलावर हल्ला केला, काही घटना घडली, कारण काय होतं, बिबट्या आपल्यापेक्षा मोठ्या प्राण्यावर हल्ला कधीच करत नाही. चुकून जर खुरपायला एखादं गेलं, मान खाली घातली तर ते हल्ला करू शकतो. तरी लोकांनी काही टीप पाळल्या पाहिजे. बाबा खुरपत असताना थोड्या वेळाने खुरपं दगडावर आपटणं किंवा मोबाईलवर गाणी चालू करणं, गळ्यात आपले मफलर असणं, मफलर असल्यानंतर बिबट्याने पक बिबट्याने पकडलं की त्याला कळतं की आपली ही शिकार नाहीये. तर ह्या काही गोष्टीची नागरिकांनी पाळली तर होणाऱ्या दुर्घटना टळतील. आणि वन विभागाला माझा एक म्हणजे कडक इशारा आहे, तुम्ही लवकरात लवकर त्या बिबट्यांचा बंदोबस्त केला नाही तर शिवसेना, राष्ट्रवादी व भाजपच्या वतीनं तीव्र जन आंदोलन करण्यात येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सध्या मांजरी परिसरामध्ये तसेच पुणे जिल्ह्यातील विविध भागामध्ये बिबट्याचा वावर मोठ्या प्रमाणात अ, दिसत आहे. वन विभागाचे प्रशासन या गोष्टीसाठी कानाडोळा करत आहेत का किंवा काही कागदोपत्री किंवा नियमावली काय सांगत आहेत का? ह्याच्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना कशा पद्धतीने धोका आहे आणि आपण कशा पद्धतीत पाठपुरावा करत आहे याचे आमच्या चॅनेलला माहिती सांगा.
सर्वप्रथम मी महाराष्ट्र टी व्ही नाईन या चॅनलचा आभार मानतोय की त्यांनी या विषयाबद्दलचा आपली भूमिका स्पष्ट करण्यासंदर्भात आज आमच्यापर्यंत पोहोचले. आज आपण पाहिलं गेलं की काल रात्री आम्ही पाहिलं गेला की उंदरी उंदरी ह्याच्या मांजरी परिसरामधील उंदऱ्यांच्या फार्म हाऊस फार्म हाऊस असो किंवा आमचा असा तुपेवस्ती असो, त्याचप्रमाणे आज जो दिवेघाट परिसर असेल, लातूर परिसर असेल, आज महाराष्ट्रात पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बिबट्याची जी आज दहशत पसरली गेलेली आहे. आज या महाराष्ट्राबरोबर आमच्या हडपसर परिसराला जो ग्रामीण भाग जोडला गेलेला आहे, या ग्रामीण भागामध्ये अशा बिबट्याच्या दहशतीमुळं जो शेतकरी शेती करणार असेल तो एकटा शेतकरी नसून त्याच्या मागे त्याचा प्रपंच, कुटुंब असतं, त्याची म पत्नी असते, आई असते, मुलगा मुलगा असतो, मुले असतात, मजूर असतात. आज या सर्वांच्या जीविताला जो धोका निर्माण झालेला आहे, आज ह्या धोक्याला जर आपल्याला सावरायचं असेल, नागरिकांना या बिबट्यापासून जर आपल्याला संरक्षित ठेवायचं असेल, आज भाऊने आमच्या सांगितलं की बाबा एक बिबट्या होता, बिबट्याच्या नंतर त्याला मादी पाहिली गेली, मादीबरोबर आम्ही दोन बछडे पाहिले. आणि हा इन्सिडन्स फक्त आम्ही मांजरी उंदरे वस्तीपुरताच नसून आम्ही <clears throat> तुमचा वडकी परिसर असेल, दिवेघाट परिसर असेल, लोकांनी समोरासमोर पाहिलेले आहेत. आज हे बिबटे डायरेक्ट येतात, दारातलं कुत्रं असू द्या, तुमचे पा कोंबड्या असू द्या, जनावर असू द्या, शेळ्या मेंढ्या असू द्या, यांना डायरेक्ट उचलते. आज त्यांची त्याच्यावरूनही ताण भागेना, ते नागरिकांवर सुटलेले आहेत. आज नागरिकांच्या जीवाला जो धोका आहे, या धोक्याबद्दल आज आम्हाला शास प्रशासनाला विचारणा करायची की तुम्ही जे पिंजरे पिंजरे देताय, आज तुमच्याकडनं मला आता भाऊकडनं कळलं गेलं की प्रशासन विचारते की नागरी वस्तीत आम्ही देऊ शकत नाही.
बरोबर आहे ना? मग का देऊ शकत नाही? आज नागरी वस्तीत बी लोक आहेत आणि आज शेती व्यवस्थित जर तुमच्याकडनं आम्हाला पिंजरे उपलब्ध झाले नाही. आता मध्यवर्ती कालावधीमध्ये लातूर आणि आळेफाटा या भागामध्ये जुन्नर परिसरामध्ये शेतकऱ्यांनी त्या वन खात्याला अर्ज केले. अर्जाच्या माध्यमातून वन खात्यानेच तिथं पिंजरे पुरवठा केला. पिंजरे वन खात्याचे अधिकारी यांनी त्या तिथं तत्पर सेवा करून तिथं बिबट्यांना जेरबंद केलं. मग हा प्रकार तुमचा हडपसर परिसर या शांभव हडपसर परिसर, त्याचप्रमाणे हडपसर ग्रामीणमध्ये मांजरे असेल, तुमचा घाटाच्या वरचा परिसर असेल, परिंचे परिसर असेल अथवा दिवे घाट परिसर असेल. इवन आज पाहिलं गेलं तर तुमच्या फॉरेस्ट बाजू बी आमच्याकडं भरपूर आहे, हांडेवाडीच्या बाजूनी. आज तिथं आज तिथंही लोकांना पाहण्यात आलेलं आहे. आज ह्या भीतीपासून जर शासनाने दखल घेतली नाही तर आम्ही आदरणीय आमचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील, त्याचप्रमाणे फडणवीस साहेब असतील मुख्यमंत्री व आदरणीय उपमुख्यमंत्री शिंदे साहेब असतील, यांच्याकडे आम्ही आमच्या हडपसरच्या भागाचे लोकप्रिय आमदार चेतनदादा तुपे पाटील यांच्या माध्यमातून ही आम्ही तक्रार वजा आमच्या सगळ्या नागरिकांच्या जीविताशी होणारा जो धोका आहे याबद्दलचा आम्ही अर्ज आमच्या आमदार चेतनदादा तुपे पाटील यांच्या माध्यमातून आम्ही वन खात्याकडं आणि त्या मंत्र्यांकडे पोहोचवणार आहोत. याची सर्व नागरिकांना आम्ही शंभर टक्के ग्वाही देतो की आपण यातनं या बिबट्यापासून स निश्चित संरक्षित राहताल आणि आम्ही तुमचं कोणत्याही परिस्थितीत या अजितदादांच्या माध्यमातून फडणवीस असतील आणि शिंदे साहेब यांच्यापर्यंत आम्ही आमचे आमदार चेतन तुपे पाटील असतील, विधान परिषदेचे आमदार योगेश अण्णा टिळेकर असतील आणि बाणखेले असतील, या माध्यमातून या सर्वांना आम्ही अर्ज देऊन हे आपल्या सगळ्या नागरिकांचे कारण त्यांच्यापर्यंत पोहोचून लवकरात लवकर त्याचा ज्या ज्या ठिकाणी बिबटे वास्तव्य करताय त्या ठिकाणी आम्ही सेवा उपलब्ध करून नागरिकांचं संरक्षण करण्याची व्यवस्था करू. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्र.
Maharashtra T V nine news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.